महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्यासाठी कळवण्यात येत आहे एक अत्यंत महत्त्वाची घटना. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या वर्षभरामध्ये पूर्णपणे बंद पडण्याचा धोका तयार झालेला आहे. कारण एक वर्षभरापर्यंत या मंडळाकडे जमा असलेली जी रक्कम आहे ती पूर्णपणे संपून जाणार आहे आणि एकदा जर रक्कम संपली तर मग आपण अर्ज करून काही उपयोग होणार नाही. आज रक्कम शिल्लक असून सुद्धा अर्ज वर्षानुवर्षे मंजूर होत नाहीत. आज सुद्धा नवीन आणि नूतनीकरणाच्या अर्जासाठी पुढच्या सहा महिने सात महिन्याच्या तारखा दिल्या जात आहेत. प्रत्येक लाभासाठी नक्की काही मिळण्याची शक्यता नाही. आम्ही मध्ये मृत कामगारांच्या सर्व पेंडिंग अर्जाबद्दल विचारणा केली होती आणि त्याच्याबद्दल मग नंतर ठराव झाला आणि त्यांनी मान्य केलेलं आहे की हे ऑफलाईन अर्ज जे आहेत ते एक लाख छत्तीस हजारापेक्षाही जास्त आहेत. तर हे असल्यामुळे <clears throat> सध्या जी स्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनाला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये ब पस्तीस लाख नोंदीत बांधकाम कामगार आहेत. ही भारतातली एक सर्वोच्च संख्या आहे. पस्तीस लाखापैकी त्यांनी आत्तापर्यंत पंधरा लाख कामगारांना सुरक्षा संच आणि संसार उपयोगी भांड्याचे साहित्य दिलेले आहे. म्हणजे अजूनसुद्धा वीस लाख लोकांना, म्हणजे जे नोंदणीकृत आहेत त्यांना भांड्याचे साहित्य, जीवनोपयोगी भांड्याचे साहित्य आणि आवश्यक वस्तूंचा संच जो आहे तो अजून देणे बाकी आहे. म्हणजे आज ते एक भांड्याच्या संचसाठी कमीत कमी नऊ हजार रुपये खर्च करतात. म्हणजे जी भांडी आपल्याला दिसतात आज ती कंत्राटदाराला, मफतलाल कंत्राटदाराला एक सेटाला सेटला नऊ हजार रुपये दिले जातात. आणि जी अत्यावश्यक वस्तूचा जो संच असलेली पेटी आहे, सुरक्षा संच असलेली जे दोन गोष्टी एकत्र करून ती एका पेटीत घातलेली आहेत आणि त्याची पेटी एकाची सतरा हजारापर्यंत आहे. म्हणजे सतरा हजार आणि नऊ हजार म्हणजे एकूण सव्वीस हजार रुपये झाले. आता ती बाजारात गेल्यानंतर त्याची तुम्ही किंमत करा, मी काय तुम्हाला सांगणार नाही. परंतु हे जे सव्वीस हजार आहेत म्हणजे अजूनही वीस लाख लोकांना जर सव्वीस हजाराच्या वस्तू कंत्राटदारांना ती रक्कम द्यायची असेल तर त्या मंडळाकडे पाच हजार दोनशे कोटी रुपये खर्च होतील. आणि हे पस्तीस लाख कामगार तोपर्यंत सध्या अर्ज केलेले जे कामगार आहेत त्यांची संख्या नव्वद लाख आहे. म्हणजे या पस्तीस मधले आणखी निम्मे जरी आपण कामगार धरले की आणखीन सहा महिन्यांनी जर त्यांना ते जर लायक बनले, नोंदणीकृत झाले तर आणखीन वीस लाख हे कामगार नोंदीत होतील आणि त्यांना हे भांड्याचे साहित्य आणि सुरक्षा संच द्यावे लागेल. म्हणजे आणखीन पाच हजार दोनशे कोटी रुपये द्यावे लागतील. म्हणजे दहा हजार चारशे कोटी रुपये हे वर्षाच्या आत ही लागणारी रक्कम आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये मंडळाकडे दहा हजारापेक्षा कमी रक्कम शिल्लक आहे. याचा अर्थच असा आहे की फक्त भांडी आणि सुरक्षा संच याच्यावर हे सगळं संपणार आहे आणि इतर जो सर्व खर्च आहे, <clears throat> भरपूर खर्च आहे. मागच्या वर्षी त्यांनी पाचशे कोटी रुपये आरोग्य सुविधा देण्यासाठी खर्च केले. त्याच्यानंतर मागच्या वर्षी त्यांनी व्यवस्थापनावर तीनशे अडतीस कोटी रुपये खर्च केलेले आहेत. सर्व ऑनलाईन सिस्टीम जी आहे त्याच्यावर सहाशे कोटी रुपये खर्च केलेले आहेत. त्यामुळे इतर सुद्धा जी सर्व कामे आहेत त्यांना सुद्धा पैसे उरणार नाहीत अशी परिस्थिती आहे. आता हे जे सर्व निर्माण झालेलं आहे त्याला जबाबदार हे महाराष्ट्र सरकार आहे. <clears throat> कारण भारत सरकारने या कायद्याच्या म्हणजे भारत सरकारने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये कलम साठ आहे. त्या साठ खाली भारतातल्या सर्व राज्यांना त्यांनी नोटीस दिलेली आहे दोन हजार वीस मध्येच की तुम्ही वस्तुरूपाने कामगारांना काही लाभ देऊ नका, डायरेक्ट तुम्ही त्यांच्या बँकेमध्ये पैसे तुम्ही टाकले पाहिजे. कारण या मंडळामधल्या महत्त्वाच्या योजना कोणत्या आहेत? कामगाराचा मृत्यू झाला तर त्याला अपघाती झाला तर पाच लाख रुपये आहेत, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख रुपये आहेत, गंभीर आजाराला एक लाख रुपये आहेत, मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपये आहेत, सिझरिंगसाठी वीस हजार आहेत, बाळंतपणासाठी पंधरा हजार रुपये आहेत, स्कॉलरशिपसाठी मेडिकल असेल तर एक लाख आहे, इंजिनिअरिंगसाठी साठ हजार रुपये आहेत, कॉलेजसाठी वीस हजार रुपये आहेत. या महत्त्वाच्या योजना आहेत. घरासाठी दोन लाख रुपये आहेत. ह्या सगळ्या योजना आता बुडीत निघणार आहेत. म्हणजे या योजनेसाठी पैसाच असणार नाही, कारण ह्या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजना हे ह्या वस्तुरूपी देण्याचं जे आहे, आता या वस्तुरूपी वस्तूमध्ये किती प्रकारचे गैरव्यवहार आहेत त्याच्यावर अनेक वेळा चर्चा झालेली. काही जिल्हाधिकाऱ्यांनी हे जे मध्यान्ह भोजन योजना वाटप केलेली आहे ती बंद पडल्या गेल्या दोन तीन वर्षापासून, तरी सुद्धा तेवीस चोवीस मध्ये जमले चार हजार कोटी उपकरामधून आणि दोन हजार तेवीस कोटी रुपये मध्यान्ह भोजनचे या महाराष्ट्र सरकारने देऊन टाकलेले आहेत. तर अशा पद्धतीने आता ते मध्यान्ह भोजन बंद झालेले आहे, पण ह्या जर काही समजा पुढच्या ज्या गोष्टी आहेत पैसे शिल्लक राहणार नाहीत अशी स्थिती आहे. आणि सहा सहा सातशे कोटी रुपये खर्च करून सुद्धा यांची अवस्था अशी आहे की यांची यांच्या सगळ्या ऑनलाईन कामाच्या पद्धतीचा बोजवारा उडालेला आहे. यांना त्याची नोंद नीट ठेवता येत नाही, सहा सहा महिने आठ आठ महिने वर्ष वर्षभर स्कॉलरशिप मिळत नाही. परंतु आता नोंदणी झाली म्हटलं की मग भांडी देण्याची तयारी आहे, नोंदणी झाली म्हटलं की सुरक्षा संच देण्याची तयारी आहे, आणि अशा पद्धतीने हे सगळे पैसे संपून जाणार आहेत. आणि हे करत असताना सुरुवातीला निविदा त्यांना काढता आल्या नाहीत, कारण भारत सरकारने हे करू नका म्हणून सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितले हे करता कामा नये. सुप्रीम कोर्टाने मॉडेल पद्धतीच्या त्यांचं एक मॉडेल त्यांनी दिलेलं आहे, कल्याणकारी मॉडेल वेलफेअर स्कीम दिलेली आहे, पण त्याच्यामध्ये ह्या वस्तुरूपाच्या काहीच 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 उल्लेख नाही आणि बाकीच्या महत्त्वाच्या योजना आहेत ते दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं की सरळ सरळ भारत सरकारचं न ऐकता त्यांच्या आदेशाचा भंग करून महाराष्ट्र सरकारने हे केलेलं आहे स्वतःच्या जीवावर. त्यामुळं आता हे जे ते लागणारे दहा हजार चारशे कोटी आहेत ते महाराष्ट्र सरकारने सरळ सरळ आपल्या खजिन्यातून त्या मंडळाकडे वर्ग केले पाहिजेत. कारण आता जो पैसा आहे तो महाराष्ट्र सरकारचा नाही, ते दाखवतात आम्हीच करतोय म्हणून, आम्हीच भांडी देतोय, आम्हीच सुरक्षा संच देतोय, आमच्यामुळंच झाले, असं सगळं स्वतःचंच वाजवून घ्यायचं चालू आहे. परंतु हे जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या कल्याणासाठी बिल्डर्स जे आहेत, बाकीचे जे इमारत बांधणारे लोक जे आहेत त्यांच्यावर एक टक्का सेस आहे, तो सेस जो आहे तो आत्ता गेल्या वर्षी चार हजार रुपये तीन हजार नऊशे रुपये जमा झालेला होता. तर हा जो सेस आहे तो सेस आता सगळा संपणार आहे आणि त्याच्यामुळं कमी पडणार आहे उलट. त्यामुळं ह्या ज्या योजनेबद्दल त्यांनी पुनर्विचार केला पाहिजे. आणि जर त्यांनी स्वतःहून निर्णय घेतलेला आहे, सेंटरचा ऐकलेला नाही, तर त्यांनी मात्र स्वतः दहा हजार कोटी रुपये रक्कम ही स्वतःच्या खजिन्यामधून जसं लाडक्या बहिणीला दिलेली आहे तसं हे त्यांनी द्यायला पाहिजे, अन्यथा ही सगळी योजना बंद पडण्याचा धोका आहे. आणि त्यामुळं आता जे सगळे काम बांधकाम कामगार कार्यकर्ते मशगूल आहेत, की सगळे पीटी आणि भांड्याच्या सगळ्या कामामध्ये मशगूल आहेत, त्यांना वर बघायला वेळ नाही. आणि सरळ आहे की ते त्याच्यामुळे की आत्ता सावध होण्याची वेळ आहे. आणि याच्याबद्दल आम्ही तेरा मेला कामगार मंत्र्यांना निवेदन देणार आहोत, त्याच्या आधी ईमेलद्वारे पाठवणार आहोत. आम्ही भारत सरकारलाही कळवणार आहोत की हे सगळं आता हे सगळं भांडवल संपवायचं सगळं चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि आपण काय म्हणू शकत नाही की हे कंत्राटदाराचं भलं करायचं चालू आहे आणि कुणाकुणाचं भलं होतं ते आपण विचारात घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळं की याच्या विरोधी कामगारांनी जर आवाज उठवला नाही तर हे महाराष्ट्रामध्ये चाललेलं चांगलं मंडळ, कामगारांच्या कल्याणासाठी चाललेलं मंडळ हे सगळं झोपण्याची शक्यता आहे, कोलॅप्स होण्याची शक्यता आहे आणि त्याला वाचवणं ही आपली जबाबदारी आहे. आणि सरकारने याच्याबद्दल भूमिका स्पष्ट केली पाहिजे, त्यांना आपण बोलायला लावलं पाहिजे. या महाराष्ट्रातला बांधकाम कामगार जागा होऊन रस्त्यावर आल्याशिवाय सरकार याच्याबद्दल बोलणार नाही. म्हणून हा एक अत्यंत गंभीर विषय आहे आणि हे जे संकट आपल्यासमोर आलेलं आहे त्या संकटाला आपण सामोरं झाले पाहिजे. सगळ्या संघटनांनी, कामगार संघटनांनी एकत्र येलं आलं पाहिजे आणि आपण या मुद्द्यावर स्वतंत्रपणे हायकोर्टमध्ये ताबडतोबीनं रिट पिटिशन दाखल करायला पाहिजे आणि तरच त्याच्याबद्दल काही चर्चा सुरू होऊ शकते. तर या पद्धतीनं आपण विचार करावा. याच्याबद्दल एक दोन दिवसामध्ये आम्ही तातडीनं झूम मिटिंग घेतोय, परंतु तेरा तारीख मुंबईची आम्ही जवळजवळ नक्की केलेली आहे. तर मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा राज्य निमंत्रक आहे. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते बांधकाम कामगार, आशा, गटप्रवर्तक, असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. तर तुम्ही हे यूट्यूब चॅनल जे आहे, हा महत्त्वाचा जो विषय आहे तो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर हे यूट्यूब चॅनल जे आहे ते फॉरवर्ड करा आणि लाईक करा. एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.